मिरजेमधील धक्कादायक घटना. मिरजेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष यांचेकडून विवाहित महिलेचा विनयभंग. विवाहित महिलेचे वडील आणि हारगे यांची पूर्वीपासून ओळख होती. विवाहित महिलेचे वडिलांच्या निधनानंतर विवाहित महिलेची आई आणि तिचा भाऊ यांच्यामध्ये जागेवरून वाद निर्माण झालेला होता. आई आणि मुलाच्यातील वाद मिटवण्याबाबत हारगे यांनी विवाहित महिलेला कारमध्ये बोलवून तिला कारमध्ये बसवले. तिचा अभिजित हारगे यांनी कारमध्ये विनयभंग केल्याची तक्रार महात्मा गांधी पोलीस चौकी येथे विवाहित महिलेने दिलेली आहे. याबाबत अभिजित हारगे यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि विनयभंग आणि त्यांच्यासोबत असणारा आकाश कांबळे, ज्याने या कारमध्ये हारगे यांनी विनयभंग करताना याचा व्हिडिओ बनवला, असे या तक्रारीमध्ये या महिलेने सांगितलेले आहे. या दोघांच्यावरती महात्मा गांधी पोलीस चौकी येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.